नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण 20/5/2024चे कांद्याचे बाजारभावाचा रिपोर्ट बघणार आहोत. <clears throat> त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला मित्रांनो, आज कोणत्या बाजार समितीमध्ये किती आवक झाली, किती कमी झाली ते बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला सुरू करूया. सर्वप्रथम कोल्हापूर येथे 7286 क्विंटलची आवक झाली. येथे 600 रुपये कमीत कमी दर मिळाला आणि 2300 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. अकोला येथे 732 क्विंटलची आवक झाली. येथे 800 रुपये कमीत कमी आणि 1600 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे 2340 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 300 रुपये आणि 1400 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. खेड चाकण येथे 1350 क्विंटलची आवक झाली. येथे 1300 रुपये कमीत कमी आणि 2100 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. कराड येथे 123 क्विंटलची आवक झाली. येथे 1000 रुपये कमीत कमी आणि 1800 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. तर सोलापूर येथे 24,221 क्विंटलची आवक झाली. येथे 100 रुपये कमीत कमी आणि 2600 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. बारामती येथे 849 क्विंटलची आवक झाली. येथे 300 रुपये कमीत कमी आणि 1700 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. अमरावती येथे 570 क्विंटलची आवक झाली. येथे 600 रुपये कमीत कमी आणि 1500 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. धुळे येथे 1181 क्विंटलची आवक झाली. येथे 300 रुपये कमीत कमी आणि 1570 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. नागपूर येथे 1100 क्विंटलची आवक झाली. येथे 1000 रुपये कमीत कमी आणि 1500 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. भुसावळ येथे 36 क्विंटलची आवक झाली.
येथे 1000 रुपये कमीत कमी आणि 1500 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. हिंगणा येथे फक्त 2 क्विंटलची आवक झाली. सर्व बाजार समितीपैकी हिंगणा येथे कमीत कमी आवक झालेली आहे मित्रांनो. तर येथे कमीत कमी 1600 रुपये आणि जास्तीत जास्त 1800 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सांगली येथे 5201 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 500 रुपये आणि 2150 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. पुणे पिंपरी येथे 10 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 1000 तर जास्तीत जास्त 1700 रुपये दर मिळाला. आणि शेवट पुणे मोशी येथे 670 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 500 रुपये आणि जास्तीत जास्त 1500 रुपये दर मिळाला. तर हे होते मित्रांनो 18/5/2024चे बाजारभाव. चला, माझ्या व्हिडिओला कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.